काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांची भेट झाली. वर्षा बंगल्यावर बंद दाराआड या दोन नेत्यांमध्ये पन्नास मिनिटांसाठी ही बैठक झाली. सविस्तर या बातमीचा आशय जाणण्या अगोदर आपण A T N मराठीला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा अशाच महत्त्वाच्या. महायुतीला प्रचंड बहुमत मिळतील. मागील बारा दिवसापासून सत्ता वाटपाचा तिढा सुरू आहे. अखेर मंगळवारी रात्री हा तिढा सुटला असल्याची चर्चा आहे. राज्याच्या नव्या मंत्रिमंडळात गृह खाते हे शिवसेनेकडे असावे अशी मागणी एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आली होती. त्यावर आता तोडगा निघाला असल्याची माहिती खुद्द सूत्रांनी दिली. भाजपच्या विधिमंडळ गटाची आज बैठक होणार असून गटनेतेपदी devendra fadanvis यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची चर्चा आहे. त्यामुळे devendra fadanvis हे राज्याचे मुख्यमंत्री होणार आहेत, तर एकनाथ शिंदे आणि ajit pawar उपमुख्यमंत्री होणार आहेत. रात्री झालेल्या बैठकीनंतर शिवसेनेने गृह खात्यावरील आपला दावा सोडला असल्याचे म्हटले जात आहे. एकनाथ शिंदे यांना गृहाऐवजी नगरविकास आणि आणखी एखादे महत्त्वाचे खाते दिले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. उद्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांसोबत वीसहून अधिक मंत्रीही शपथ घेणार असल्याची माहिती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिली. हे सर्व कोण असतील, काय असतील, ही पुढील अपडेट पाहण्याअगोदर आपण A T N मराठीला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या व विश्वसनीय महत्त्वाच्या बातम्या. विश्वसनीय.